नमस्कार, आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा बनवणार आहोत. हा ढोकळा कोणीही बनवेल इतकी साधी सोपी रेसिपी आहे आणि या प्रमाणामध्ये आणि पद्धतीने बनवलं तर तुमचा ढोकळा कधीच फेल जाणार नाही. पाहू शकत असाल किती स्पॉन्जी झालेला आहे. कितीही त्याला प्रेस केला तरी पूर्वस्थितीत येतोय, इतका सुंदर झालेला आहे. नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणून असो, ढोकळा सर्वांनाच आवडतो. आज आपण मार्केटपेक्षा भारी चवीचा, कमीत कमी वेळात बनणारा, कमी साहित्यात बनणारा आणि बिलकुल न चुकणारा ढोकळा बनवणार आहोत. हा ढोकळा 7 ते 8 तास असाच स्पॉन्जी राहतो, म्हणजे बिलकुल कोरडा पडत नाही. त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स वापरलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला झटपट सुरुवात करूया. एक मोठं खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून नक्की घ्या, त्यामुळे ढोकळा मोकळा होतो. आता त्याच कपाने अर्धा कप बारीक रवा, 0 नंबरचा रवा असतो तो टाकला. 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद आणि 2 मोठे चमचे कुकिंग ऑइल टाकलं. कोणतंही तेल टाका, फक्त उग्र वास असलेलं तेल टाकायचं नाही. त्यानंतर हे सर्व मिश्रण कोरडंच कालवून घेतलं. ज्या वाटीने किंवा ज्या कपाने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने 1 कप पाणी घेतलं आणि जसं लागेल असं पाणी टाकत पीठ एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित विस्करने मिक्स करून घ्यायचं. त्याच मिश्रणामध्ये 1 लिंबू आहे, 1 लिंबूचा रस टाकला. तुमच्याकडे लिंबू नसेल तर लिंबू सत्व टाकू शकता किंवा हे पीठ दह्यामध्येही कालवू शकता. अशा प्रकारचं बॅटर तयार करण्यासाठी बरोबर 0.75 कप पाणी लागलेलं आहे. आता तोपर्यंत दुसरी तयार करू.
पाणी आता हे दोन कढईमध्ये आपण बनवणार आहोत.
कढईमध्ये पाणी टाकून मी 2 भांड्यामध्ये तयार करणार आहे. तर दोन्ही भांड्याला मी अशा प्रकारे तेल लावलं आणि तेलाचं ग्रेसिंग करून घेतलं. आता आपलं पीठ कालवून घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 इनोच्या पुड्या टाकल्या, 2 मोठे चमचे ताक होतं माझ्याकडे, ते ताक टाकलं. ताक नसेल तर तुम्ही पाणीही टाकू शकता. आणि अशा प्रकारे भराभर पीठ कालवून घ्यायचं आहे. आणि पाहू शकत असाल किती पीठ हे एकदम फ्लफी झालेलं आहे. लगेचच आपण ज्या टीनमध्ये ढोकळा बनवणार आहोत त्या टीनमध्ये ट्रान्सफर केलं आणि आता तयार जे भांडं केलेलं होतं त्यामध्ये एक एक भांडं ठेवून दिलं.
झाले, आता हे लगेचच ट्रान्सफर आहे. आता याच्यात आपण हे ट्रान्सफर करणार आहोत.
आधीच हे भांडं तयार करून ठेवायचं म्हणजे आपला ढोकळा बिलकुल खाली बसत नाही, जाळीदार होतो.
हे पहा,
दोन्ही ढोकळ्याची भांडी मी कढईमध्ये ठेवलेली आहे आणि अशा प्रकारची झाकणं मी ठेवणार आहे. तर बाहेरील हवा आतमध्ये जाऊ नये किंवा आतील हवा बाहेरील जाऊ नये म्हणून त्याला अशा प्रकारची कणिक लावली आणि दोन्ही झाकणं ठेवून फास्ट गॅसवरती 5 मिनिट ठेवलं आणि त्यानंतर 15 ते 20 मिनिट मध्यम गॅसवरती ढोकळा शिजू दिला.
आता हे हाय गॅसवरती 5 मिनिट ठेवायचे, नंतर मिडियम गॅस
पहिले 15 ते 20 मिनिट ढोकळा बिलकुल उलटायचा नाही किंवा झाकण उघडायचं नाही. तर अशा प्रकारे आपली 25 मिनिट झालेली आहे. आता आपण ढोकळा शिजलाय की नाही हे व्यवस्थित पाहू. तर अशा प्रकारे चाकू बुडवून पाहिला तर कुठेही चाकूला मिश्रण लागलेलं नाही, म्हणजे आपला ढोकळा हा परफेक्ट शिजलेला आहे. 2-3 ठिकाणी अशा प्रकारे चाकू लावून पाहायचा, मिश्रण कुठेही चिकटत नाही. मी गॅस बंद केला आणि पुन्हा झाकण ठेवून दिला. आता दुसरा ढोकळाही त्याचप्रमाणे चेक करून पाहिला. तुम्ही चाकूने किंवा अशा प्रकारची टूथपिक असते, टूथपिकने सुद्धा ढोकळा चेक करू शकता. मी 2-3 ठिकाणी टूथपिक लावून पाहिली, कुठेही आपल्याला मिश्रण हे चिकटलेलं नाही, म्हणजे आपला ढोकळा हा परफेक्ट प्रमाणात शिजलेला आहे. आता गॅस बंद केला आणि दोन्हीही डबे व्यवस्थितपणे थंड होऊ दिले. ढोकळा हा थंड झाल्यानंतरच आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे डिमोल्ड करायचा आहे. गरम गरम ढोकळा कापला तर तो व्यवस्थित कट होत नाही आणि सर्व ढोकळा हा सुरीला चिकटतो. पाहू शकत असाल आपण ढोकळा डिमोल्ड केलेला आहे, कुठेही ढोकळा भांड्याला सुद्धा चिकटलेला नाही. आणि मग त्याला अशा प्रकारे उलटून घ्यायचा. दुसऱ्या भांड्यातील ढोकळासुद्धा अलगदपणे निघालेला आहे, कुठेही भांड्याला हा ढोकळासुद्धा चिकटलेला नाही. आणि जवळून पहा किती फ्लफी झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. ज्याप्रमाणे पाव किंवा ब्रेड असतो इतका मऊसूत झालेला आहे. आता आपण त्याला कापूया. तर कापतानाही तुम्हाला लक्षात येत असेल की किती पटापट कापला जातोय. कुठेही ढोकळा आपला चिरा पडत नाहीत, भेगा पडत नाहीत किंवा सुरीला चिकटत नाही. अगदी ज्याप्रमाणे आपण पाव किंवा ब्रेड कापतो ना त्याचप्रमाणे हा ढोकळासुद्धा कापला जातोय. आणि जाळी पाहू शकत असाल जवळून किती स्पॉन्जी झालेला आहे. आपण कसाही त्याला दाबला तरी पुन्हा पूर्वस्थितीत येतोय. आणखी एक पीस पाहू. दुसरा पीस पाहिला तर पहा कोणताही पीस उचलला तरी अगदी तेवढा जाळीदार स्पॉन्जी असा सुंदर झालेला आहे. आता ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊ. फोडणी पात्रामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं, अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छानपैकी तडतडू द्यायची, नाहीतर ढोकळा हा आपल्याला कडवट लागू शकतो किंवा मोहरीची कचकच लागू शकते. म्हणून ही मोहरी छानपैकी फुटू द्यायची आणि मोहरी फुटल्यानंतरच मग त्यामध्ये मिरच्यांचे तुकडे टाकले. अर्धा चमचा हिंग आणि 2 मोठे चमचे साखर टाकली. हिंग आणि साखर अवश्य टाका, त्यामुळे ढोकळा अधिक चविष्ट होतो. आणि त्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकलं. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे उकळू दिलं, जेणेकरून साखर पूर्णपणे विरघळेल आणि हे मिश्रण गार होऊ दिलं. मिश्रण थोडंसं कोमट आहे, म्हणजे पूर्णपणे गार झालेलं नाही. कोमट असतानाच अशा प्रकारे ढोकळ्यावरती टाकायचं, म्हणजे ढोकळा हा पूर्णपणे पाणी शोषून घेतो आणि 7 ते 8 तास असाच मऊसूत ज्यूसी लागतो. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकली आणि अशा प्रकारे मार्केटपेक्षा भारी चवीचा आपला ढोकळा तयार झालेला आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रमाण आणि पद्धतीनुसार जर तुम्ही ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा कधीच चुकणार नाही. आणि या प्रमाणामध्ये जवळजवळ 400 ग्रामच्या आसपास ढोकळा तयार होतो. त्यात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी जर खरंच युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.